नमस्कार मित्रांनो, मी तुमचा आवाज. आजचा हा व्हिडिओ फक्त एक बातमी नाही, तर टाटा मोटर पिंपरी प्लांटमधील प्रत्येक कामगाराला स्वतःला विचारायला लावणारा एक आरसा आहे. नुकतीच वृत्तपत्रामध्ये आलेली ही माहिती, ती आज मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. ही माहिती तुमच्या काळजाला भिडेल. कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ही माहिती सर्व कामगारांपर्यंत पोहोचवा. हा प्रश्न एका विनोदचा नाही, तर तुमच्यातील असलेल्या प्रत्येक इमानदार कामगाराचा आहे, प्रत्येक इमानदार टाटा मोटर कर्मचाऱ्याचा आहे. मित्रांनो, वृत्तपत्रात स्पष्टपणे उल्लेख आहे की टाटा मोटर्स आणि युनियनमध्ये जो वेतन सुधारणा करार झाला, त्यानुसार तुम्हाला पुढच्या चार वर्षात एकूण सुमारे एकवीस हजार सातशे रुपये सातशे रुपयापर्यंतची वेतनवाढ मिळ मिळणार आहे. याशिवाय पंचवीस हजार रक्कमही बोनस म्हणून मिळालेली आहे. वृत्तपत्रात हेही ठळकपणे छापले आहे की या वेतन करारात काही कामगार प्रतिनिधींचे विशेष योगदान आहे, ज्यांच्यावर ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गंभीर गुन्हे दाखल आहेत. ज्यांनी तुमच्या प्रतिनिधी विनोद खुरुंगळे यांना जातीवाचक शिवीगाळ करत मारहाण केली, तेच लोक आज करारावर स्वाक्षरी करताना विशेष योगदान देणारे प्रतिनिधी म्हणून मिरवत आहेत. याचा न्याय यालाच न्याय म्हणतात का? ज्यांनी तुमच्या प्रतिनिधीला मारहाण करून गंभीर जखमी केले, त्यांना कंपनी प्रशासन आणि संघटनेकडून विशेष योगदान मिळाल्याचा सन्मान मिळतो आणि ज्याने तुमच्यासाठी आवाज उठवला तो विनोद खुरुंगळे आज निलंबित होऊन घरी बसला आहे. दोन कुटुंबांची दिवाळी, ही तुलना काळजाला भिडणारी. मित्रांनो, आज दिवाळीचा सण, ही तुलना तुमच्या डोळ्यासमोर उभी राहावी म्हणून मी सांगत आहे. एका बाजूला मारहाण करणारे प्रतिनिधी हल्लेखोर, तर दुसऱ्या बाजूला विनोद खुरुंगळे पीडित प्रतिनिधी. दिवाळी, घरात तेजोमय प्रकाश, नवीन कपड्यांचा झगमगाट, गोडधोड फराळांचा आनंद. आर्थिक स्थिती, एकवीस हजार सातशे रुपये वाढलेला पगार, मोठा बोनस मिळाला, त्याची आर्थिक सुरक्षितता अबाधित. मुले, मुलांसाठी नवीन खेळणे, कपडे, चांगल्या शाळेत शिक्षणाची हमी.
कंपनीतील स्थान, विशेष योगदान देणारे प्रतिनिधी म्हणून सन्मान. कामगार मित्रांनो, ज्या व्यक्तीने कॅन्टीनमध्ये तुमच्या जेवणापासून ते प्रत्येक व्यवस्थेवर लक्ष ठेवले, तुमच्या सोयीसाठी झगडला, त्याचे हे हाल आणि हल्लेखोरांचे हे सुख, तुम्ही गप्प कसे बसू शकता? तुमची एकवीस हजार सातशेची वाढ वाढ एका लढ लढवय्याच्या बलिदानावर मिळालेला आनंद आहे. कामगार मित्रांनो, आता पेटून उठा. ही निर्णायक कृती करा. तुमचा प्रतिनिधी विनोद तत्कालीन महार आणि बौद्ध समाजातून येतो म्हणून त्याला मारहाण झाली, हे आता स्पष्ट झाले आहे. महाराष्ट्राच्या भूमीत जातीभेदाला थारा नाही. आता गप्प बसलात तर उद्या कोणतीही शक्ती कोणत्याही कामगारावर, मग तो कोणत्याही जाती धर्माचा असो, असाच अन्याय करेल. तुमची कृती. एक, सर्व विशेष योगदान देणाऱ्यांना जाब विचारा. तुमच्या शॉपमधील प्रत्येक कामगार प्रतिनिधीला घेराव घाला. त्यांना थेट विचारा, विनोदला सन्मानाने कामावर कधी घेणार? त्याला मारणाऱ्यांना तुम्ही संघटनेतून मानाचे स्थान का दिले? तुमचा कोणता स्वार्थ यात दडलेला आहे? दोन, माहितीचा प्रसार. कंपनी बसमध्ये, कॅन्टीनमध्ये, कामगारांच्या प्रत्येक बसण्याच्या उठण्याच्या जागे जागेपर्यंत विनोदच्या अन्यायाबद्दल बोला. ही तुलना सांगा. विनोदच्या मुलांचे काय आणि मारहाण करणाऱ्या मुलांचे काय? मारहाण करणाऱ्यांच्या मुलांचे काय? तीन, सामूहिक दबाव. काम करताना, चर्चा करताना प्रशासनावर दबाव वाढवा. एकजुटीने घोषणा करा, हा लढा विनोदला सन्मानाने कामावर परत घेण्यापर्यंत किंवा त्याला काम मिळेपर्यंत थांबणार नाही. तुमचा कामगार मित्र म्हणून कळकळीची विनंती. मी तुमचाच एक कामगार मित्र आणि विनोदचा सच्चा समर्थक तुम्हाला विनंती करतो. विनोद खुरुंगले आज मानसिकदृष्ट्या खचला आहे. त्याला तुमच्या सांत्वनाची आणि समर्थनाची नितांत गरज आहे. वेळात जागे व्हा. एकवीस हजार सातशे ची वाढ महत्वाची आहे, पण त्याहून महत्वाचा आहे माणुसकीचा आणि स्वाभिमानाचा विजय. विनोदला न्याय मिळेपर्यंत लढत राहूया.
विनोदला मिळालेला अन्याय हा केवळ त्याच्या एकट्यावर झालेला अन्याय नाही, तर कामगार एकतेवर आणि महाराष्ट्राच्या पुरोगामी विचारावर झालेला घाणेर घाणेरडा हल्ला आहे. माणुसकीच्या भूमीत जाती द्वेषाला थारा नाही. विनोदला सन्मानाने कामावर घेतल्याशिवाय हा लढा थांबणार नाही. मित्रांनो, विनोदला कामावर घेतल्याशिवाय हा लढा थांबणार नाही. तोपर्यंत jay chaudhary creator सातत्याने या विषयावरती किंवा या विषयाचा पाठपुरावा करत राहणार आहे. पुढील भाग बघण्यासाठी किंवा अशाच माहितीसाठी jay chaudhary creatorला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास मित्र व नातेवाईकांना शेअर करा. धन्यवाद.